MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त लोहारा तालुका भाजपच्या वतीने शहरात महारक्तदान शिबिर संपन्न. जळकोट प्रतिनिधी सचिन व्ही कदम. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त लोहारा तालुका भाजपच्या वतीने शहरातील श्रीगिरे हॉस्पिटल येथे दिनांक 22 जुलै रोजी महारक्तदान शिबिर घेण्यात आले. या महारक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिराचे उद्घाटन तहसीलदार रणजितसिंह कोळेकर व सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कुकलारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष राजेंद्र पाटील, डॉक्टर हेमंत श्रीगिरे, भाजपा माजी तालुका उपाध्यक्ष प्रवीण चव्हाण, किसान मोर्चा माजी तालुका अध्यक्ष बालाजी चव्हाण, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती तथा उपसरपंच दिनकरराव जावळे पाटील, भाजपा माजी तालुका सरचिटणीस तथा जिल्हा मराठी पत्रकार संघ तालुका अध्यक्ष इक्बाल मुल्ला, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष बालाजी चव्हाण, भाजपा माजी तालुकाध्यक्ष अनिल ओवांडकर, भाजपा माजी प्रसिद्धी प्रमुख तथा संयोजक निकेश बचाटे, व्यापारी आघाडी माजी तालुकाध्यक्ष मल्लीनाथ फावडे, नगरसेवक तथा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रशांत काळे, नगरसेवक तथा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक दीपक मुळे, माजी नगरसेवक हरी लोखंडे, युवा मोर्चा माजी शहर अध्यक्ष बाबा सुंबेकर, दत्ता कडबाने, परमेश्वर माशाळकर, प्रशांत माळवतकर, माजी तालुकाध्यक्ष प्रमोद पोद्दार, माजी तालुका चिटणीस युवराज जाधव, माजी तालुका सरचिटणीस दगडू तिगाडे, काशीनाथ घोडके, कल्याण ढगे, प्राचार्य शहाजी जाधव, भारतमाता मंदिर पूर्णवेळ कार्यकर्ते शंकर जाधव, सोहेल कोतवाल, संतोष फरीबादकर, परमेश्वर कदम, विक्रम आवटी आदींची प्रमुख उपस्थिती होती. या महारक्तदान शिबिरात 50 जणांनी रक्तदान केले. यावेळी सह्याद्री ब्लड बँक धाराशिव रक्तपेढीचे सोहेल कोतवाल, सानिया पटेल, ऐश्वर्या आडसूळ, अपेक्षा परसे, सबा तांबोळी यांनी रक्ताचे संचलन केले. हे महारक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. या महारक्तदान शिबिरास नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.